रसिकदिनातून आले पारितोषिक नंदकुमार विठ्ठल साळवी, नंदकुमार विठ्ठल साळवी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद.
तिला काय झालं? दमली मेली बघ, मेली इतक्यातच दमली.
काय का सांगू तुला, दिवसभर इथे रणी कोसळत होती ना, जमणारच.
काय मेली इतक्यात दमलीस तर हा मथुरेचा घाट चढणार कोण? गो काय का तुझा?
काय मेले आडकडते घासट्या मारायला कोणी सांगितलं होतं एवढं दिवसभर?
काय बघ मेली आकडते. काय मेली मरत.
रंग बघ तिचा, रंग बघ, नुसत्या घासट्या मारत असते बघ.
अगं मेली नुसती उन्हात मरत असते. अगं एवढी उन्हात राहिली तर नवरात्री रात्री ओळखतोय का तुला? ओळख मेली मुरडते.
मेकअप लावून आल्यावर ओळखणारच ती.
अगं तारा, ते सगळं जाऊन दे, आपण मथुरेच्या बाजारात निघालच खऱ्या, पण तुला मथुरेची वाट माहित आहे का ग?
हो ग राधे. अगं मला का नाही माहित बघ.
मग कोणाला माहित आहे? तुला माहित आहे का ग?
अगं मला माहित नाही ग.
मग या मेलीला माहित आहे का ग?
नाही ग.
अगं मेली येतेच कशाला तू?
तिला काय माहित बघा.
काय मेली?
अगं राधे, मला आठवलं बघ, आपल्या शेजारी ती पुष्पा मावशी आहे ना, आपण तिला हाक मारूया बघ.
अगं काय ग?
मार ना तू.
अगं पण मेली ती आली ना, ती मेली नुसती आकडत आणि ओरडतच बसेल.
तू माझ्या काय जमणार आहेस ते तर तुला माहिती आहे कशी आकड्यात मुरडत असते ती.
तिला नको बाई,
मग कोणाला हाक मारणार?
तिला हाक मारूया. मेली म्हातारी म्हणजे ती.
मार ना तिला, तुझ्याशिवाय माहिती आहे मथुरेचा रस्ता कोणाला?
थांब, पण मला हाक मारल्यानंतर तू मारशील
मी हाक मारणार, हिला मारायला सांग.
का? तुझं काय झालं?
अगं माझं आणि तिचं मागच्या वेळेला भांडण झालं होतं बघ.
काय मेली सगळ्यांबरोबर भांडत बसतेस काय का?
अगं मी नसते भांडत, ती माझ्यावर भांडत होती बघ. आता आल्यावर कशी तुझी तुझी करत ती फक्त बघितच राह तू.
आणि तू काय कमी करतेस?
मी काय कमीच करते, मग तू का माझ्या जास्त करते?
मग तुझ्या
अगं गप्पा का तुम्ही चल तर मावशीला हाक मारते.
माझ्यावर जास्तच करतेस तू.
मावशी, अगे मावशी,
अगं आले ग.
अगं ये ग लवकर, बाजारात जायला उशीर होतोय बघ.
बाजाराला जायचं झालं की मावशीची आठवण होते होय.
अगं काय का सांगू तुला, ये तरी लवकर.
अगं मी वरती चढले.
ही बोलते तरी काय?
अगं मी वरती नाही चढले, मी खाली आहे.
ती म्हणते खालीच आहे, एकदा म्हणते वरती चढले, एकदा म्हणते खालीच आहे.
अगं नवरा माझा वरती चढलाय.
काय बोलतेस तरी काय?
वरती चढलाय म्हणजे तुम्हाला काहीतरी वेगळंच वाटते.
अगं मेली बोलतेच तशी.
अगं काय झालं, बऱ्याच दिवसापासून सगळं सामान खाली पडलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे नवटाक म्हणजे एकदा सुरुवात झाली की त्याचं काम कधी पण, दुपार नाही, संध्याकाळ नाही, रात्र नाही.
बघितलं, हिचा नवरा कायम चढतच असतो बघ.
म्हणजे तो वरती शिडीवर चढला आहे आणि मी त्याला खालून देते.
काय देतेस तरी काय
अगं खालून देते म्हणजे काय, वरती लावायला सामान देते. हो आले आले.
आले गाले राधे मी आले, हो आले गाले राधे मी आले, भेटीला तुमच्या नखऱ्यात. हो आले गाले राधे मी आले, भेटीला तुमच्या नखऱ्यात. दही दूध मी भरले माठात, आले आले पोरी नोवी थाटात. दही दूध मी भरले माठात,
आले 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 ग आले राधे मी आले, भेटीला तुमच्या नखऱ्यात. आले ग आले राधे मी आले, भेटीला तुमच्या नखऱ्यात. दही दूध मी भरलंय माठात, आले आले पोरी नोवी ताटात. दही दूध मी भरलंय माठात, आले आले पोरी नोवी ताटात.
राधेचा आवाज आलाय कानी, आले लई दूध घेऊन लोणी.
आले लई दूध घेऊन लोणी, आले लई दूध घेऊन लोणी.
मी कशी दिसते सांगाल का कोणी, सुंदर आणि रूपाची खाणी.
सुंदर आम्ही रूपाची खाणी, सुंदर आम्ही रूपाची खाणी.
जरा जपून चला हो घाटात, जरा जपून चला हो घाटात.
आले आले पोरी नोवी ताटात, आले आले पोरी नोवी ताटात. आले ग आले राधे मी आले, भेटीला तुमच्या नखऱ्यात. आले ग आले राधे मी आले, भेटीला तुमच्या नखऱ्यात. दही दूध मी भरलंय माठात, आले आले पोरी नोवी ताटात. दही दूध मी भरलंय माठात, आले आले पोरी नोवी ताटात.
क्या बात है मावशी.
अगं मेले म्हातारे मोडशील की नाही कमरे?
काय ग, सकाळ सकाळ कशाला बोंबा मारता या मावशीला?
अगं मावशी, तुला आता काय सांगू, आमचं रोजच आहे माहिती आहे ना.
काय सांगू म्हणजे, ही बघ लाजायला लागली.
कशाला लाजू मावशी?
सटवे आज तुला सोडणार नाही, गोंधळ आहे.
मावशी, सटवी बोलायची ना, आधीच सांगते.
मग
ए जरा भांडायचं थांबशील की नाही?
अगं मग तिला सांग ना, तुम्हाला सटवी का पहिली बोलली?
तू मेलीस ना भांडायचं.
अगं तिला सांग ना, मी भांडायचं काय नेहमी करतेस तू?
अगं पण तुम्ही कशाला कांड्या उपटाय?
माझ्यावर प्रेम येतेस, तिला कधीतरी सांगितलं?
होय होय होय, चल चल पाटील, तुला सांगते बघ मावशी.
हे राधे, हा.
अगं मावशी.